महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहण्यास सुरुवात झाली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीकडून जागा वाटपासाठी वाटाघाटी सुरू आहे. अशातच आता केंद्रीय गृहमंत्री amit shah हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आलेत. शिवसेना आणि भाजपातील जागा वाटपाचा फॉर्म्युला हा शहांच्या बैठकीत ठरण्याची शक्यता आहे. यावरून चर्चा सुरू असतानाच काही दिवसांपूर्वीच भाजपात प्रवेश करून राज्यसभेचे खासदार झालेल्या अशोक चव्हाणांनी मराठवाड्यात मोठा मास्टरस्ट्रोक खेळला आहे. भास्करराव खतगावकर यांच्या सूनबाई असलेल्या मीनलताई खतगावकरांनी amit शहांची भेट घेतली आहे. परिणामी खतगावकरांना भाजपकडून लोकसभेची उमेदवारी मिळणार का आणि असं झालं तर नांदेडचे विद्यमान खासदार प्रतापराव चिखलीकरांची गेम होणार का, या प्रश्नांची उत्तरं पुढील काही मिनिटांमध्ये समजून घेऊयात. अशोक चव्हाण यांनी भाजपात प्रवेश केल्यानंतर ते नांदेडमधून लोकसभेच्या रिंगणात उतरतील अशी चर्चा होती, परंतु भाजपने त्यांना राज्यसभेवर पाठवल्याने चव्हाण लढणार नसल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर नांदेड लोकसभेसाठी चव्हाणांचे निकटवर्तीय भास्करराव खतगावकर यांच्या सुनबाई meenal khatgaonkar यांच्या नावाची चर्चा सुरू झाली. नांदेडमध्ये प्रतापराव चिखलीकर हे भाजपचे विद्यमान खासदार असले तरी देखील चव्हाणांच्या समर्थकाला लोकसभेचं तिकीट दिलं जाणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. अशातच मीनलताईंनी थेट amit शहांची भेट घेतल्याने राजकीय चर्चांना उधाण आलंय. ज्यावेळी खतगावकरांनी amit शहांची भेट घेतली त्यावेळी त्या बैठकीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील उपस्थित होते. त्यामुळं मीनलताई खतगावकरांची नांदेड लोकसभेसाठीची उमेदवारी कन्फर्म झाल्याची चर्चा सुरू झाली आहे. परिणामी आता प्रतापराव चिखलीकरांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे. महायुतीच्या बैठकीत याबद्दलचा अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. माजी खासदार भास्करराव खतगावकर यांच्या सून असलेल्या मीनलताई खतगावकर यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपल्या कामाचा ठसा उमटवलेला आहे. जिल्ह्यामध्ये जनसंपर्क निर्माण करून लोकसभा निवडणूक लढण्याची तयारी खतगावकरांकडून करण्यात येते. अशोक चव्हाणांचा पाठिंबा असल्याने खतगावकरांना लोकसभेचं तिकीट मिळण्याची शक्यता आहे. परंतु भाजपचे शीर्ष नेते यावर काय निर्णय घेणार यावर पुढच्या काही गोष्टी अवलंबून असणार आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.